आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
बापरे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे खडसेंच्या, त्यांचा इलाज करावा लागेल मला लवकर. म्हणजे अख्खा maharashtra त्याचा गवा आहे, अख्खा जळगाव जिल्हा गवा की मी किती हजार विद्यार्थी, मी त्यावेळेला युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो, मी कुठे गेलो होतो, कोणत्या जेलमध्ये होतो. आता या माणसाचं काय करावं मला हे समजत नाही मला. कारण हा बिचारा सगळ्या दूर हरलेला आहे, याला तर इतका दंड झाला आहे की त्याला चप्पल घालायला पाहिजे पैसे राहणार नाही अशी परिस्थिती यांची झालेली आहे. आता 137 कोटी रुपये त्यांना मुरुम चोरला शेतातला आणि विकून टाकला डोंगर घेऊन, त्याचा दंड झालेला आहे. 27 कोटी रुपये त्यांना आता इन्कम टॅक्स भोसरी MIDCची जमीन त्याच्या प्रकरणातला तो दंड त्यांना झालेला आहे. आणि त्यामुळे ते इतके परेशान झालेले आहेत की त्यांना काय मला समजत नाही, त्यांना माझ्याशिवाय काही दिसतच नाही. आता यात माझी काय चूक आहे, तुम्ही चोऱ्या केल्या, याच्यात काही माझा गुन्हा आहे का? आणि म्हणून ते वाटेल तसे समरीत बोलत असतात. काहीही आता या गोष्टीला कोणाला पुरावा, मी तिथे नाही, मी आजपर्यंत भारतीय जनता पक्षाचा मी सुरुवातीपासून संघाचा स्वयंसेवक, मी भाजपचा युवा मोर्चाचा कार्यकर्ता, नंतर तालुकाध्यक्ष, नंतर जिल्हाध्यक्ष, तर त्यांनाही माहीत आहे, तेही सोबत होते, ते वेगळ्या जेलमध्ये होते. मी असं म्हणत नाही की ते नव्हते म्हणून, पण उगाच काहीतरी बडबडायचं आणि पुरावे दाखवा. आता त्यावेळेला खरं मोबाईल नव्हते, हे आपल्यालाही कल्पना आहे याची की ते सगळे फोटो काढत होते म्हणून, असंही नाही आहे. पण डॉक्टर सरोदे आमचे खासदार होते, ते होते, आम्ही होते, YG माणसं होते, आम्ही सगळे 20 दिवस एका एका जेलमध्ये राहिलो. दुसऱ्या याला तर आम्ही थेट वरतीच होतो. ते फोटो आमचे त्या ठिकाणचे इंडिया टुडे मासिकात आहे माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांचे, पहिल्या पानावर हेड पानावर एकदम एकच फोटो सिंगल, तो जगभर गाजला. मला वाटतं असे काहीतरी असं मरीत प्रश्न निर्माण करायचे आणि वाह्यात बडबड करायची, त्यांना त्यांचं कसं झालं आहे, ते एकदम खाली जमीत घुसून गेलेले आहेत आणि त्यांना ते आमचं काही बघवत नाही आता काय चाललं काय नाही. संकटमोचकांनी काय केलं, मग मोर्चा काय निघणार आहे, मग 20 तारखेला ते काय येणार आहे, मग यांनी इतके दिवस काय केलं, असे फालतूचे प्रश्न ते विचारत असतात. मला त्यांची खरं म्हणजे बिचाऱ्यांची क्यू येते, मला बाकी त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही.
Aamchi Mumbai, आवाज maharashtraचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.